पहिले थरार पाहिलं आपण. पहिली चढाई यजमान संघाच्या माध्यमातून जर्सी नंबर 17. इथं मात्र 17 नंबरचा जर्सी भरता केला चढाई अतिशय उमदा विघ्नेश, जो विघ्न दूर करणारा गणराया. आणि या ठिकाणी या गणरायाच्या माध्यमातून रूपामध्ये आपण पहिले चढाईसाठी बुदरवाडी संघाचा पाहतो. विघ्नेश चढाई करता जर्सी नंबर 17च्या माध्यमातून हलकासा अपील केला होता, हलकी चढाई केली होती, सर्वांनी केला स्वागत केला. आणि इथं मात्र पहिल्या पहिल्या चढाईमध्ये रिकाम्या हातानं येणं पसंत केलं. प्रतिस्पर्ध्याचा पुन्हा एकदा शुभम, जो शुभम कार्याची सुरुवात करतोय. आता शुभम पुन्हा एकदा चढाई करतोय, तो बॅक किक करण्याचा प्रयत्न केला शुभमच्या माध्यमातून. जर्सी नंबर 3 एक अतिशय उमदा चढाईपटू याला ब्लॉक करण्याचा प्रयत्न केला, पण इथं मात्र शुभमची गाडी रेलचेल पुन्हा एकदा रुळावर आली आणि पहिल्या पहिल्या गुणांचा आपल्या खात्यामध्ये बदल केला. राज पुन्हा एकदा प्रतिस्पर्धेला राज्य घडवणारा राज, यजमान संघाचा राज हलकासा अपील केला, मध्यरेषेवर टार्गेट केला, बॅक किक केली आणि या ठिकाणी पहिला गुण स्कोर बोर्ड ऑन झाला. आणि स्कोर बोर्ड ऑन होता दोन्ही बाजूला गुणांची संख्या पाहिली तर 1-1 गुण. पुन्हा एकदा चढाई करता तितकाच माध्यम असणारा आणि या दरम्यान आपल्या घडशीवाडी संघाचा एक युवा खेळाडू सार्थक चढाई करता आला. दरम्यान पुन्हा सार्थकची भाजल केली. इथं बघा सार्थकला सावरणं कोण, तर सार्थकला मात्र पकडणं निश्चित कठीण असेल. इतका अतिशय लाजवाब चतुर असणारा खेळाडू म्हणून सार्थकला पाहिलं गेलं. आणि यात सार्थकच्या दरम्यान ही पहिली लढाई. इथं मात्र पहिला गुण ऑन झाला. यश पुन्हा एकदा बुदरवाडी संघाचा तितकाच माध्यमदार अतिशय चित्त्याप्रमाणे झेप घेण्याचा प्रयत्न केला, पण यशला मात्र यश निर्माण करायचं आहे, आपल्या सगळं यश मिळवून द्यायचं असेल तर या यशला मात्र गुणांची कमाई करायची आहे. या ठिकाणी अँकल होल्ड केला, निश्चित यश यश मात्र निर्माण होत नाही आहे. आणि इथं मात्र पुन्हा एकदा गुण गेलाय तो घडशीवाडीच्या माध्यमातून. थोडस वर्तन केलं घडशीवाडी संघानं, थोडस कमबॅक केला. एक आपला तो खेळ ज्यांच्या माध्यमातून झाला तो घडशीवाडी संघ पुन्हा एकदा आपला अँकल करताना यावेळी मोठा मासा पुन्हा विवरण सापडला. राजच्या माध्यमातून कव्हर क्षेत्रामध्ये अडकला आणि एक मोहरा शुभमच्या माध्यमातून मात्र मैदानाच्या बाहेर गेला. एक पुन्हा गुण 2 गुणाची कमाई केली आपल्या खात्यामध्ये. 2 गुण एका बाजूला बुदरवाडी आणि 3 गुण या ठिकाणी घडशीवाडी संघाच्या माध्यमातून. मासा येतो एक अँकल केला सार्थकच्या माध्यमातून, अप्रतिम अँकल केला, सिंगल अँकल होल्ड केला आणि इथं मात्र पुन्हा एकदा गुणांचा पारडा आपल्या बाजूला झोकून घेताना आपण पाहिलं. या घडशीवाडी संघ सार्थक बॅक टू बॅक चढाई करताना आपला तो खेळामध्ये छोटा बॅक बडा भाग आहा, सुरेख कीर्ती मारण्याचा प्रयत्न केला, पण तिथं मात्र गॅप काढणं थोडस भागात पडलं आणि सार्थकला मात्र मागच्या बाहेर जाऊ.
हॅलो, या ठिकाणी एक सूचना आहे, जो लॉट प्रमाणे सामना जो होता तो सेवन स्टार कोकरे विरुद्ध शिवकृपा असुडे बनेवाडी. पण बनेवाडीचा जो आपला कर्णधार आहे तो या ठिकाणी पंचगिरी करत असल्यामुळे 4 नंबरचा सामना इथे खेळवण्यात येणार आहे. केदारनाथ घडशेवाडी ए वर्सेस सुकाई मुरडव. कृपया आपण तयार राहायचं आहे. रोहित बने इथे पंच म्हणून काम पाहतोय, त्यामुळे त्याला वॉर्मअप करण्यासाठी वेळ लागणार आहे. तरी चौथ्या नंबरचा सामना होईल केदारनाथ घडशेवाडी वर्सेस सुकाई मुरडव. आपण तयारीत राहायचं आहे.
स्कोरबोर्ड आपण पाहिला 4-4, आता 4-4 गोल म्हणजे इथं मात्र आपण इथं ॲडव्हान्स टेकल करण्याचा प्रयत्न झाला गडशेवाडीच्या माध्यमातून, पण निराशाजनक कामगिरी झाली गडशेवाडी संघाकडून. साहिलच्या माध्यमातून पुन्हा एकदा चढाई झाली होती, अतिशय अप्रतिम जे त्या ठिकाणी गुण टिपला आणि चढाई करता
हॅलो. अनिश दळवी याने जर सुपर टॅकल किंवा सुपर रेड केली तर
यश चढाई करता सज्ज, राज चढाई करता सज्ज. राज पुन्हा राज्य घडवायचंय, इथं मात्र जकडवायचंय, प्रतिस्पर्ध्याला अडचण आणायचंय. 6-5 एक गुणाची अतिशय महत्वाची आघाडी आहे. यजमान संघाला जो माघारमध्ये पुढच्या फेरीत प्रवेश करायचा असेल तर निश्चितच याच राजला एक मोठा खेळ करायचा आहे. यावेळी 4च्या डिफेन्सवर आक्रमण, दोन्ही संघाला हात टाळण्याचा प्रयत्न, मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा आपला पुन्हा दबदबा निर्माण केला. 2 गुणांसाठी पुन्हा एकदा कमाई केली. शाबासकीची थाप राजनं यशने मात्र आपल्या पाठीवर म्हणून घेतलं आणि खेळ समाप्त झाला. इथं मात्र पुन्हा एकदा वर चष्मा दाखवून दिला. 9-5. एकाकी खिंड सार्थक पुन्हा एकदा बाहेर जातोय. या ठिकाणी 1+2 ऑल आउट झाला. इथं मात्र घडशीवाडी संघ पुन्हा एकदा माघारी जात असताना आपण पाहिलं आणि या ठिकाणी यशस्वी कामगिरी झाली ती यजमान संघाची. अतिशय अप्रतिम काम करायचं होतं सार्थक पुन्हा एकदा चढाई करता. इथं मात्र सार्थकला कशा प्रकारे जखडण्याचं काम करणार. दरम्यान पुन्हा जोर का धक्का देतो का पाहूया, पण इथं मात्र ऑल डिफेन्स एक आणि तमाम शाबासकीच्या थापेवर यजमान संघ कमबॅक केला.
या ठिकाणी कृणाल कदम, आपण कुठे असाल तर लगेच माहिती संपर्क साधायचा आहे. कृणाल कदम.
राजूने आपला निश्चितच दबदबा निर्माण करण्याची कामगिरी पाहिली आहे राजच्या माध्यमातून. तोच राज पुन्हा एकदा चढाई करता 4-6च्या डिफेन्सवर आक्रमण करण्याकरता राज पुन्हा एकदा सक्षम झाला. पण इथं मात्र संयम, कारण संयम मित्रांनो राखणं गरजेचं आहे. कारण जर कंट्रोल निश्चित ठेवला तर कोणतीही यशस्वी कामगिरी करू शकतो. इथं मात्र टाइम ऑफ साठी वेळ आपल्या मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे.
आणि शिवकृपा बनेवाडी हा सामना संपल्यानंतर लगेचच सेवन स्टार कोकरे आणि शिवकृपा बनेवाडी यांच्यात होईल. आपण तयारीत राहायचं आहे.
दरम्यान अतिशय महत्वाची लढत आपण पाहतोय. शुभम पुन्हा एकदा चढाई करता. या शुभमला मात्र शुभ दिवस येत नाही आहे, पण या शुभमची खेळी इथे समाप्त होत असताना आपण पाहिली. पुन्हा एकदा मोठा मासा आपल्या विरुद्ध सापडला तो बुदरवाडी संघाच्या. राज चढाई करता 5च्या डिफेन्सवर राजसाठी मात्र बोनस ऑफ असणार आहे. इथं मात्र राजला दबदबा निर्माण करायचा, आक्रमण घडवून आणायचं आहे. एक निश्चितच आपल्या प्रकारचा खेळ दाखवून द्यायचा आहे. आपल्या होम ग्राउंडवर विजयाची गुढी जर उभी करायची असेल तर या राजला मात्र एक चांगल्या प्रकारचा दर्जेदार खेळ करावा लागणार. इथं मात्र आपल्या चढाईमधला वेळ घेतोय. 6च्या 24 सेकंदचा खेळ केला आणि माघारी परतला. 14-5 मोठा फरक आपण पाहिला तर परत 6 गुणांची 9ची आघाडी आपण असताना कशा प्रकारे खेळलं पाहिजे, आपण कशा प्रकारे डिफेन्स ठेवला पाहिजे, कशा प्रकारचा बचाव केला पाहिजे, हे मात्र तंत्र निश्चित स्वीकारणं गरजेचं आहे. यजमान संघाला आपण ही चुकीला माफी नसेल. इथं मात्र चुकी घडून गेली होते. ॲडव्हान्स टेकल मॅच थांबवायचा आहे, मॅच झगडवायचा आहे, पण आक्रमण करायचं आहे. निरंजन येतोय आक्रमणाकरता. इथं मात्र पुन्हा बॉल संपर्क करायचा, रनिंग हंटर लावाला हलकासा अपील केला जातोय, पण निश्चित आमचे पंच महोदय इथं अपील उचलून धरलं जात आहे. एक मात्र गोल पुन्हा एकदा आपल्या खिशात जातोय तो घडशीवडी संघ. इथं दरारा दाखवायचा आहे, होम ग्राउंडवर करारा करायचा आहे, राजला मात्र वर्चस्व घडून आणायचं आहे. पण एक उमदी खेळी त्याच्या माध्यमातून झाली तोच राज या ठिकाणी संयमाचं तंत्र स्वीकारताना आपण पाहिलं. 7 गुणाची आघाडी असताना कशा प्रकारे दबाव तंत्र घ्यावं लागणार, कशा प्रकारचं दबाव तंत्र प्रतिस्पर्ध्यावर द्यावं लागणार, यात सारं श्रेय मात्र राजला करावं लागणार. बोनस मिळाला, थम्सअप मिळाला, एक अतिशय महत्वाचा थम्सअप मिळाला, बोनस मिळाला तो राजच्या माध्यमातून. दरम्यान प्रतिस्पर्धी संघ पुन्हा आक्रमण करताना पाहिलं आपण. निरंजन चढाई करताना यावेळी आक्रमण करायचं, आक्रमण घडवून आणायचं आहे. 5च्या डिफेन्सवर एक मोठा जबाबदार खेळ करून दाखवायचा आहे. इथं आर्या पारची खेळी करणार का आपण? यावेळी पुन्हा तीच खेळ करतोय निरंजन. पुन्हा 2 गुणांसाठी सज्ज झाला आणि पुन्हा एकदा यजमान संघाचा छेद पाडण्याचं काम केलंय ती याच निरंजन. एकाकी खिंड लढवावी लागणार. काय घडणार, काय बिघडणार, पंचाचा निर्णय आपल्यापर्यंत कळणार. 4 पॉईंट जोरदार होते राजधानी. आपला कामगिरी आपल्या माध्यमाच्या वतीने केली आहे. निरंजन पुन्हा कमबॅक करणार का? पुन्हा एकदा मोठी खेळी साकारली. राजला अतिशय अफलातून खेळ दाखवलाय आपल्या होम ग्राउंडवर. खऱ्या अर्थानं आपल्याला मिळणारा प्रोत्साहन इथं पण दाखवून दिलाय. यावेळी मोठा बदल झाला. पुन्हा एकदा निरंजन आपली गाडी रुळावर येताना पाहिलं. पुन्हा एकदा एक गुण आपल्या खात्यात टिपलाय. 9 गुणांची आघाडी असताना पुन्हा पाहूया कशा प्रकारे ही आघाडी मोडीत काढतो तो घडशी केदारनाथ घडशीवडी संघ.
एका महत्वाची खेळीच्या माध्यमातून झाली. तो जो राज यावी आपल्या संघाकडे असताना इथं मात्र सपोर्ट रेडर म्हणून काम होतोय.
हॅलो.
यावेळी यश अतिशय मोलाची कामगिरी ज्याच्या माध्यमातून इथं मात्र यशला माघारी जायला बघताय. एमटी रेड नजरांना दाखवत आहे आणि एक सातत्यपूर्ण कामगिरी यावेळी निरंजन.
हॅलो. समित दळवी आणि योगेश दळवी यांच्याकडून सुपर रेडसाठी राज काटकरसाठी 501 रुपयाचं भरघोस असं पारितोषिक आलेलं आहे.
निरंजन यावेळी आक्रमण करतो का? पुन्हा आपल्या संघाला विजया समीप घेऊन जाणार का? काय घडणार, काय घडणार? येणारा काळ सांगणार कोणता संघ जिंकणार? पण आपल्या चढाईमधला वेळ घेऊन इथं रिकाम्या मैदानाला परततोय. पुन्हा एकदा राज, राज नावाचं वादळ पुन्हा एकदा शमवणार का? घडशेवाडी संघ इथं पाहणं जरूर असेल, पण चारच्या डिफेन्सवर या राजला कशा प्रकारे खेळ करायचा आहे इथं मात्र सावधगिरी राखले, सावधान राखलंय, एक संयम राखला गेलाय. आणि याच राजच्या माध्यमातून पुन्हा एकदा मिडल रेषेवर येऊन थांबला. आपल्या चढाईमधला वेळ घेतोय. जवळपास 20 सेकंदाचा खेळ आपल्या माध्यमातून झाला आणि निश्चितच हा एक महत्वाची आणि जबाबदाररित्या चढाई पार करून आपल्या दिशेने वळला. बॅक टू बॅक निरंजन इथं मात्र देवदूतासारखं धावून येणार का? घडशीवाडी संघाला पुन्हा एकदा सावरण्याचं काम ज्याच्या माध्यमातून होणार का? राज निरंजनच्या माध्यमातून पाहायला मिळणार. दरम्यान ऑल डिफेन्स इथं मात्र निश्चितच सुस्थित असताना यावेळी एमटी रेड, एमटी रेड म्हणजे रिकाम्या हातानं थर्ड रेड. सामना समाप्त होण्याला शेवटचे 3 मिनिटे. 19 गुण बुदरवाडी आणि 10 गुण घडशेवाडी. 9 गुणांची अतिशय महत्वाची आघाडी आहे. ही आघाडी मोडीत का? इथं कर नाही तर मार, गुण घ्यावाच लागणार. राजला मात्र ही चढाई करावीच लागणार. पण राजचा खेळ इथं समाप्त झाला. सुरेख अँकल होल्ड केला. यशला मात्र इथं मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. निरंजन पुन्हा निरंजनच्या काळापर्यंत डुवाडायचा बाजार वाढला. अतिशय पडायची गोष्ट आली. करो या मूर्ती स्थिती आणि बाजू स्थिती पाड. निरंजनची खेळी इथं मात्र समाप्त झाली. इच वन पॉइंट, दोन्ही बाजूला एक एक गुण. इथं मात्र पुन्हा एकदा 12-20, 12-20 म्हटलं तर 12 म्हटलं तर विजयाचा वार कोणाच्या बाजूने वाहणार पाहूया. दरम्यान पुन्हा एकदा राज ज्यानं खऱ्या अर्थानं आपल्या संघाचा विश्वास सार्थकी लावला आणि या दरम्यान सार्थक बॅक टू पॅव्हिलियन. 2 गुणांची पुन्हा एकदा राजला खासियत मिळाली. शेवटची 2 मिनिटे, 12-22.
आणि इथे पुन्हा एकदा चढाई करताना ऑन डिफेन्सवर.
या ठिकाणी सेवन स्टार कोकरे आणि सिद्धोबा आसुर्डे बनेवाडी दोन्ही संघांनी गणवेशासहित तयार राहायचं आहे.
आज मात्र बुदरवाडीला रोखणं निश्चित कठीण असेल, कारण अतिशय सुरेखरित्या चाललेला ताळमेळ आपण पाहिला, सुरेखरित्या चाललेला प्रोत्साहन चाललं आणि इथं मात्र पुन्हा एकदा 4 पॉईंट. दरम्यान बुदरवाडीला रोखणं निश्चित कठीण असेल. निरंजन एकाकी लढत देताना आपण पाहिलं, पण खऱ्या अर्थानं बुदरवाडी संघाने अतिशय अफलातून कामगिरी केली आहे आणि याच बुदरवाडीवर आक्रमण करण्याकरता पुन्हा निरंजन हलकासा अपील केला आहे आणि यावेळी पुन्हा एकदा एक गुणाची कमाई, एक गुणाची गुण आपल्या खिशात घातलाय. आणि इथे मात्र पुन्हा एकदा मच्छिंद्र आणि मच्छिंद्राची मच्छी पुन्हा एकदा जाळीत सापडली आणि मोठा मासा आपल्या विरुद्ध अडकवला तो घडशेवाडी संघानं. सामना समाप्त होण्याकरता शेवटचे एक मिनिट. यावेळी सुरेख हनुमान उडी घेतली होती, पण ही हनुमान उडी हाणून पडली बुदरवाडी संघानं आणि पुन्हा एकदा एक गुण आपल्या खिशात टाकताना पाहिलं. 14-28 मोठा फरक, 14 गुणांचा मोठा फरक असला पुढे राज. इथं मात्र संयम खेळ करावा होता राजला. दरम्यान अतिशय महत्वाची लढत, खऱ्या अर्थानं कौतुक करावं तर थोडं आहे, कारण या राजनं प्रतिस्पर्ध्यांवर कुरघोडी केली, प्रतिस्पर्ध्यांचा डिफेन्स फोडण्याचं काम केलं आणि तोच राज इथं मात्र चढाई करता सक्षम झाला आणि मिडल रेषेवर येऊन थांबला. आपल्या चढाईमधला वेळ घेतला आणि निश्चित रिकाम्या हातानं परत जाण्यासाठी निघाला, तयार झाला. आणि या दरम्यानची प्रतिस्पर्ध्यांची अनेक माध्यमातून चढाई पहिल्या पण 6च्या डिफेन्सवर अनिश मात्र चढाई करता आला. इथं मात्र निश्चितच प्रतिस्पर्ध्यांवर कुरघोडी करता येत नाहीये, कारण प्रतिस्पर्धी अतिशय मोलाचं कामगिरी करताना आपल्या होम ग्राउंडवर निश्चित आपल्यावर दबाव निर्माण केला आणि या दरम्यानची ही प्रेमाची भेट झाली. इथं मात्र निश्चितच औपचारिकता शिल्लक राहिली विजयाची ती बुदरवाडी संघाच्या दिशेनं. यावेळी मॅच.